जर उद्या पोट्ट बिघडलं तर याले देवाभाऊ जबाबदार राहील, कारण ह्या प्रस्ताव देवाभाऊच्या सरकारनं मांडलेला आहे. हे भगतसिंगाचं वाक्य आहे, जर सरकार लोकांच्या कल्याणासाठी हितासाठी काम करत नसन तर जवान पोट्याचं कर्तव्य आहे इस सरकार को बदल दो या तबाह कर दो. आणि ह्या दहा वर्ष झाले आपल्या उरावर आहे, आपण वाटच पाहून राहिलो अच्छे दिनची. घंट्या एक. कलम त्रेचाळीस का म्हणते माहित आहे का? या देशातल्या कर्मचाऱ्याच्या आरोग्याचं, त्याच्या पेन्शनचं, त्याच्या कुटुंबाचं संवर्धन करण्याची जबाबदारी सरकारची राहील. कोणाची राहील? हा लिहून आहे, त्याच्यासाठी सरकार कायदे करन. आणि हे कायदे शे कामगाराच्या हिताचे नाही, मुक्या अन्याच्या फेवरचे करून राहिले. का आता आम्ही कामगाराच्या कामाचे तास वाढवले, फायदा कोणाचा झाला? तुमचा झाला का? फायदा तुमचा झाला का? फायदा कोणाचा झाला? हा, तुमच्या सगळ्याचेच नवरे आहे का कंपनी? किती लोकांचे आहे? हा बरं, इथं क- कर्मचारी किती आहे? काम करणारे कामगार हात वर करा. बापा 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 बापा. हा, आता जर बारा तास झाले तर तुम्हाला ठीक आहे, फॅमिलीले वेळ द्यायला किती भेटन हे पाहिजा. जर उद्या पोट्ट बिघडलं तर याले देवाभाऊ जबाबदार राहील, कारण ह्या प्रस्ताव देवाभाऊच्या सरकारनं मांडलेला आहे.